अण्णा, निवडणुकीच्या अनुषंगाने काही ठोस अ, भूमिका आज तुम्ही घेतल्या. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं होतं की जिल्हा परिषदेच्या पाच पाचही गटांमध्ये अ, युती होणार नाही असे संकेत तुम्ही दिलेले आहेत, त्याबद्दल काय सांगा?
काय आहे की बघा, शेवटी कार्यकर्त्यांवरती किंवा पदाधिकाऱ्यांवरती कितपत अन्याय करायचा किंवा त्यांची सुद्धा एक त्या आमच्याकडनं अपेक्षा आहे. आम्ही पाच वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष पक्षामध्ये काम करतो, संघटनेत काम करतो, गावागावांमध्ये गावगाड्यात काम करताना जे पडेल ते किंवा जी जबाबदारी मिळेल तिथं आम्ही स्वीकारून काम केलं. मग अशा वेळेला त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर काही भूमिका आम्हाला स्पष्टपणे घेतली पाहिजे. आज जिल्हा परिषद पाच गट आहेत, पाच गटापैकी आमच्याकडे प्रत्येक गटात तीन तीन चार चार इच्छुक आहेत. पंचायत समितीला दहा गण आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पाच सात आठ असे इच्छुक आहेत. मग अशा इच्छुक असताना आमचे थांबवायचे किंवा आम्ही सगळ्यांना थांबा म्हणायचं किंवा इतर ठिकाणी थांबा म्हणायचं, त्या कार्यकर्त्यावर अन्याय काय करावा? मग आपण जसं विधानसभेला म्हणजे मैत्रीपूर्व लढत करू तशी आपण मैत्रीपूर्व करा, आम्हाला हरकत नाही. परंतु काही ठिकाणी जर जिथं ऍडजस्टमेंट करण्यासारखं आहे किंवा जिथं आम्ही मागे माघारी घेतोय त्या ठिकाणी तुम्ही स्वीकारलं पाहिजे, तिथं जर पुढे या.